महाराष्ट्राच्या बारा गड किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश झाल्याचा उत्सव पनवेलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भाजप व जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीने आयोजित या विजय उत्सवात छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि नागरिकांमध्ये पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. राजगड, तोरणा, रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, लोहगड, विसापूर, साल्हेर, मालवण, पन्हाळा, वज्रगड आणि राजापूर किल्ला या ऐतिहासिक गडांचा जागतिक यादीत समावेश झाल्यामुळे महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि सांस्कृतिक वैभवाचा जागतिक स्तरावर सन्मान झाला आहे. यामुळे पर्यटन वाढ, स्थानिक रोजगार, ऐतिहासिक जतन, सांस्कृतिक जागृतीला मोठी चालना मिळणार आहे. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष प्रीतम जनार्दन म्हात्रे, म्हाडा अध्यक्ष बाळासाहेब पाटील, भाजपा उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी तसेच अनेक नगरसेवक, पदाधिकारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात शिवरायांचा जय जयकार करत उपस्थितांनी या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत केले. याप्रसंगी बोलताना प्रीतम म्हात्रे म्हणाले की छत्रपती शिवरायांचे किल्ले हे त्यांच्या लष्करी कौशल्याचे आणि राज्यकारभाराच्या दूरदृष्टीचे प्रतीक आहे. यांचा युनेस्को यादीत समावेश होणे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण आहे. हे यश प्रत्येक शिवप्रेमींसाठी एक सण आणि प्रेरणा आहे.
महाराज की हर हर. अतिशय आपल्या भारतासाठी खूप आनंदाचा क्षण आपण गेल्या दोन दिवसापासून बघतोय आणि खरोखर खास करून महाराष्ट्रात आणि छत्रपती शिवरायांनी जे राज्य केलं, हे बारा गडकिल्ले आज वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये त्याची नोंद युनेस्कोने करायची म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे आता महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे हे देखील आपल्याला या याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत, त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी हा समस्त शिव शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय असं मला म्हणावं लागेल.